गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली लेखा व कोषागार विभाग नागपूर विभागामध्ये पूर्व विदर्भातील जे जिल्हे आहेत या विभाग जिल्ह्यामधील कनिष्ठ लेखापाल पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये नेमकी शैक्षणिक पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकते, अर्ज कोणाला करता येणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसं जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये लेखा व कोषागार बॅच दोन हजार पंचवीस कनिष्ठ लेखापाल पुणे विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत सेव्हन्टी फाईव्ह आणि नागपूर विभागामध्ये फिफ्टी सेव्हन या पदाकरिता सर्व विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, त्यासोबत सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, तसे व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ते नऊ फेब्रुवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे दहा दिवस तुम्हाला फॉर्म भरण्यात, एक महिना फॉर्म भरण्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा नेमकी जी शैक्षणिक अर्हता एकूण जागा आहेत फिफ्टी सिक्स या पदाकरिता कनिष्ठ लेखापाल पदाकरिता विविध कॅटेगरी मध्ये एस सी असेल, एस टी, ओबीसी, व्हीजेएनटी वेगवेगळ्या म्हणजे यामध्ये महिला करिता, खेळाडू, माजी सैनिक करिता पण जागा अवेलेबल आहेत. त्यानंतर पदवीधर, अंशकालीन आहेत, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता पण जागा राखीव आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे. कोणत्याही कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार फॉर्म भरू शकतो. म्हणजे तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स ग्रॅज्युएट जर असाल, त्यासोबत जी तांत्रिक अर्हता दिलेली आहे Marathi typing thirty plus forty, English forty यापैकी दोन्हीपैकी कोणतंही एक असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, किंवा दोन्ही असेल तरी दोन्ही अपलोड करायचे आहे फॉर्म भरताना. त्यानंतर जो फॉर्मचा दिनांक आहे दहा जानेवारी पासून ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्याची लिंक उपलब्ध असणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरी करिता ए वन एक हजार आणि राखीव प्रवर्गाकरिता नऊशे रुपये प्लस जीएसटी. यामध्ये माजी सैनिक असेल तर शुल्क नसणार आहे, माफ राहिला माफ आहे. त्यानंतर जो अभ्यासक्रम दिलेला आहे एक्झामचा, यामध्ये डिटेलमध्ये आपण नंतर पाहणार आहोत नेमके विषय कोण कोणते आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता पेपर असणार आहे तुमचा. यामध्ये मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, त्यानंतर सेकंड आहे तो इंग्रजी पंचवीस प्रश्न, थर्ड आहे जीके किंवा आपण त्याला जीएस म्हणतो general study twenty five question, आणि फोर्थ नंबरचा आहे मॅथ आणि रिझनिंग, यावरती तुम्हाला पंचवीस प्रश्न असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता विचारले जाणार आहेत. आणि जो कालावधी आहे परीक्षेचा तो दोन तास असणार आहे. ओके, हे झालं आपलं पूर्ण पदाची जी शैक्षणिक अर्हता असेल किंवा अभ्यासक्रम असेल किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक, परीक्षा शुल्क सर्व आपण किंवा जी पेमेंट दिलेली आहे पेमेंटमध्ये पण एकूण एकोणतीस हजार दोनशे बेसिक पेमेंट ते ब्याण्णव हजार तीनशे रुपयापर्यंत प्लस यामध्ये डीएटी याचा भर असणार आहे. आणि जे फॉर्म आहे तुम्हाला केवळ ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. ओके, तसेच अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये लेखा कोषागार बॅच असेल त्यासोबत आणि एएनएम जेएनएम पशुसंवर्धन पशुधन पर्यवेक्षक करिता, त्यानंतर मनपा बॅच आहे, टेट बॅच, आयसीडीएस आयुक्तालय पुणे, महिला बाल विकास आयुक्तालय पुणे, त्यानंतर समाज कल्याण वनरक्षक वनरक्षक पदाची जी तीन हजार पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डबल अकॅडमी या नावाचा ऍप डाउनलोड करू शकता. सर्व विषयाचे बेसिक पासून क्लास कालपासून सुरू झालेले आहेत, लवकरात लवकर सर्वांनी ऍडमिशन घ्यायचं आहे. तसेच अंगणवाडीची जी एक्झाम आहे फेब्रुवारीमध्ये त्याकरिता पण फास्टॅग रिव्हिजन बॅच आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं. Okay, thank you.